सायंकाळच्या सुमारास गस्तीवर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पोलीस वसाहतीत एक बावीस वर्षीय युवक अंमली पदार्थांचे सेवन करताना आढळून आला. यावेळी पोलिसांनी त्याला पकडून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल केल्याची घटना घडली. ही घटना पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास लाखणी येथील जुन्या पोलीस वसाहतीत घडली. असद असलम आकबानी, वय बावीस वर्ष, या विरोधात लाखणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या घटनेत पोलिसांनी आरोपीची अंगझडती घेतली असता एक मातीची चिलम, माचीस, सुती पांढरा कापडाचा तुकडा व चिलममध्ये अर्धवट जळालेली भुकटी मिळाली. ते सर्व पंचांसमक्ष सीलबंद करून युवकाचे वैद्यकीय परीक्षण व रक्ताचे नमुने घेतले. लाखनी पोलिसांनी असद आकबानी यांच्या विरोधात एन डी पी एस ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देविदास बागडे व पोलीस अंमलदार पंकज निरगुडे करीत आहेत.